नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सांगवी येथील देवस्थान इनाम जमीन देवस्थानच्या नावावर करण्यासाठी आमरण उपोषणाचा इशारा रमेश उबाळे यांनी दिला पाठिंबा, प्रशासनाला दिले अल्टिमेटम. सांगवी तालुका कोरेगाव येथील देवस्थान इनाम जमिनीचा निकाल व कब्जा देण्यास प्रशासन टाळाटाळ करत आहे. याबाबत सातत्याने पाठपुरावा करून देखील जाणीवपूर्वक विशिष्ट हेतूने विलंब लावला जात आहे. जिल्हाधिकारी यांनी या विषयात तात्काळ लक्ष न घातल्यास दिनांक एक नोव्हेंबरपासून आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा प्रल्हाद विठ्ठल अलगुडे निकम यांनी दिला आहे. निकम यांनी या संदर्भात सोमवारी दुपारी तीन वाजता जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांना सविस्तर निवेदन सादर केले असून कोरेगावचे प्रांताधिकारी या विषयात दुर्लक्ष करत असल्याचे निदर्शनास आणून दिले आहे. पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष रमेश उबाळे यांनी या विषयात लक्ष घातले असून त्यांनी प्रल्हाद निकम यांना न्याय मिळवून देणार असल्याचे सांगितले. याविषयी त्यांनी प्रशासनाला अल्टिमेटम देखील दिला आहे. सांगवी येथील जमीन ही रामदास स्वामी देवस्थान आणि किनई देवस्थानची होती. सदरची जमीन कसण्यासाठी निकम कुटुंबियांकडे होती. मात्र काही वर्षांपूर्वी कोणत्याही प्रकारची प्रशासकीय परवानगी न घेता स्थानिक तलाट्याला हाताशी धरून खरेदीपत्र करून घेत जमीन नावावर करून घेतली गेल्याचा आरोप त्यांनी या निवेदनात केला आहे. या संदर्भात त्यांनी कोरेगावच्या तहसीलदारांकडे आणि प्रांताधिकाऱ्यांकडे न्याय मागितला आहे व सदरची जमीन पूर्ववत देवस्थानच्या नावे करण्याची विनंती केली आहे.
मोजे सांगवी तालुका कोरेगाव जिल्हा सातारा येथील श्री प्रल्हाद विठ्ठल निकम यांच्या बाजूने त्यांच्या जमिनीचे सगळे निकाल लागलेले आहेत. कोर्टातून आदेश आहे, कलेक्टर साहेबांचा आदेश आहे, तरीसुद्धा प्रांत साहेबांनी त्यांना या जमिनीचा ताबा देण्यापासून ताबा देत नाही आहेत. तर ते अमरण उपोषणासाठी एक तारखेपासून बसतायत. माझी प्रांत साहेबांना एवढीच विनंती आहे, सर्वसामान्य आता त्यांच्याकडे बघितलं शेतकरी माणूस आहे, गरीब कुटुंबातला आहे, त्याची त्याला जर जमिनीचा त्यांच्या बाजूने सगळे निकाल झाले असतील तर आपल्याला द्यायला अडचण काय आहे? एक सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाचे हाल अशा पद्धतीने आहेत की दोन वेळच्या खाण्याची सुद्धा आता परिस्थिती त्यांच्यावरती बिकट झालेली आहे. तर आपण त्यांना न्याय द्यावा व त्यांना त्वरित ताबा द्यावा. जर आपण यांच्या बाजूने जर ताबा न दिला तर एक तारखेपासून ते नाही तर स्वतः मी आणि आमची पीपल्स रिपब्लिकन पार्टी सातारा जिल्हा पूर्ण त्यांच्यासोबत ताकदीनं उभं राहू. आम्ही पण त्यांच्यासोबत आमरण उपोषणाला बसू. माझी त्यांना हात जोडून एवढीच नम्र विनंती आहे की या दादांची जी जमीन आहे त्याचा ताबा त्यांना मिळावा.